हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते की नक्कीच बरे असाल. आम्ही चाललो आहे आता जेतवन येथे. आम्ही दर्शनाला असे चार ठिकाण निवडले होते, त्यातले दोन झाले आहे आपले, हे तिसरं आहे आणि एक आम्ही नेक्स्ट ब्लॉकमध्ये टाकेन. एक हे आहे. आम्ही चाललो आहे आता जेतवन येथे. हे पोचलो आहे आम्ही. हे पहा, मी पोचली आहे. हे गेट, हे पोचलो आहे. हे गेट, गेटच्या एंट्री केली की दोन बोधिवृक्ष आहे आणि त्याच्या खाली असे असे दोन हे हत्ती ठेवले आहे. जेतवन प्रतिष्ठान असे नाव आहे आणि झोपलेली बुद्धाची मूर्ती आहे. हे पण बाहेरच आहे गार्डनमध्ये मूर्ती. हे पहा, हे पहिलं बुद्ध विहार आहे आणि याच्यामध्ये पण 3-4 अशा मूर्ती आहेत. हे पहा, आम्ही बसलो, आल्या आल्या बसलो आम्ही तिथे. हे उभी अशी पाहत आहे, अशी मूर्ती आहे, ही बसली आहे इथे. ही पण बसली आहे. बाहेर गार्डनचा एरिया, इथे पण मस्त गार्डन आहे. आणि इथे दोन विहार आहे, एक इथे आहे, एक मागे आहे, असं समोर आहे थोडं. आणि ही गार्डनमध्येच मूर्ती आहे. अशा खूप प्रकारच्या मूर्ती आहे. हे पहा, आम्ही पण दर्शनाला आलो होतो आणि ते दुसरे लोक पण दर्शनाला आले होते. हे असं पर्यटन स्थळ पण आहे आणि धार्मिक स्थळ पण आहे. हे पहा, पोचले.
हे पहा.
तू दयावंत प्रति सत्य स्वरूप परमार्थाचा तू प्रतीक.
हे असं एक मूर्ती आहे इथे, असे उतरता क्रम आहे मोठ्यापासून छोट्यापर्यंत.
तू दयावंत प्रति सत्य स्वरूप परमार्थाचा तू प्रतीक.
हे पहा.
ममतेचा वात्सल्याचा भंडार धनिक.
इथे बसलो होतो आम्ही.
तू सर्वश्रेष्ठ बुद्धीचे प्रतीक सिद्धार्थ गौतम स्वामी. ज्ञानयोगी तू ध्यान मूर्ती परमात्मा अंतर्यामी.
सगळेजण असे फोटो व्हिडिओ काढत होते इथे. आम्ही पण काढले, मी पण ब्लॉग बनवला आहे हा. हे पहा, झोपलेली मूर्ती आहे. हे पण मूर्ती आहेत. हे बघा, इथे पण मूर्ती आहे छोट्या छोट्या, व्हाईट कलरची पण आहे. मी बसली आहे. हे एरिया आहे, इथे सरळ रोड गेला आहे ना, तिथे असं तलावासारखं आहे आणि त्याच्यामध्ये मूर्ती आहे. ही बाजूची मूर्ती आहे, पण थोडं समोर गेलं की असं तलाव आहे. ते पहा, ते दिसत आहे आणि ती मूर्ती आहे त्याच्यामध्ये. हे पहा, तलाव आहे, थोडासाच आहे. ही व्हाईट कलरची मूर्ती आहे, तिथेच आहे बाजूला. हा जेतवनचा पूर्ण एरिया आहे. हे बघा गार्डन. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. नेक्स्ट भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.